शुद्ध शाकाहारी जेवणासाठीची प्रतीक्षा आता संपली. खवय्यांसाठी पर्वणी ठरलेले हॉटेल प्राची आपल्या सेवेत दाखल झाले आहे. हॉटेल प्राची प्युअर व्हेज. फॅमिलीसाठी स्वतंत्र आणि गार्डनची उत्तम सोय. लहान मुलांच्यासाठी झोपाळे, घसरगुंडी यासह वाढदिवस, शुभकार्य आणि पार्टीसाठी लॉन उपलब्ध. बासमती आणि चायनीज राईस बरोबर पनीर की खासियत, दाल का मजा, स्पेशल सब्जी, सब्जी की मंडी, चायनीज, तंदुरी स्नॅक, रोटी, स्टार्टर, सॅलड, रायता, सूप, पापड असे अनेक विविध प्रकार जे आपल्या जिभेची चव वाढवतील. चला तर मग आपल्या प्रियजनांना एक सरप्राईज द्या. हॉटेल प्राची. पत्ता मनाली गार्डनजवळ, कोल्हापूर सांगली रोड, चिपरी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस दहा सत्याऐंशी एक्केचाळीस, नव्वद सदुसष्ट तेवीस बावीस तेवीस.